मित्रांनो, मी आज घेऊन आलेलो आहे की फार्मर I D म्हणजे काय आणि फार्मर I डीचे महत्त्व काय आणि फार्मर I D इथून पुढे कुठे कुठे चालणार नाही. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फार्मर I D काढण्यासाठी कुठले कागदपत्र लागतात अगोदर आपण ते बघूया. तर फार्मर I D काढण्यासाठी आपल्याकडं ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड, त्याच्यानंतर पॅन कार्ड, त्याच्यानंतर रेशन कार्ड, त्याच्यानंतर आपल्या शेतीचा जो उतारा असतो आठ आणि सात बारा, तर ह्या चार पाचही गोष्टी आपल्याला लागतात. आणि हे सगळं जे आपल्याकडे काही डॉक्युमेंट आहेत ते सगळे घेऊन आपल्याकडं महा ई सेवा केंद्रावर जाऊन तिथं हे ऑनलाईन अपलोड कर करणं काळाची गरज आहे. तर ही I D म्हणजे फार्मर I D, इथून पुढे आपल्याला कुठलीही शासनाची योजना जर घ्यायची असेल तर हा I D खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला विहीर घ्यायची असेल, आपल्याला घरकुल घ्यायचं असेल, आपल्याला जे काही विमा घ्यायचा असेल, खरीप असेल, रब्बी असेल, हे सर्व अनुदान घ्यायचे असतील तर आपल्याला फार्मर I D खूप महत्त्वाचं आहे. तरी शेतकऱ्यांनी एकाला आपण काढला तर आपल्या बाजूचे जे दहा पाच शेतकरी असतील, कमीत कमी दहा लोकांना हा मेसेज पाठवून हा फार्मर I D काढून घेणं खूप काळाची गरज आहे. नाही तर काय होतं, आपण आपण आपला काढला तर आपण शेजाऱ्यांना पण सांगत नाही आणि शेजारी मग ते अनुदान आल्याच्या नंतर विचारतो, अरे ते फार्मर I D म्हणजे काय, मग आपण त्याला सांगतो, त्यावेळेस खूप उशीर झालेला असतो. आणि नक्कीच आपण जर आपण आपल्या गावातील दहा लोकांना जर आपण तो फार्मर I D काढण्यासाठी मदत केली तर नक्कीच याचा खूप मोठा गावकऱ्यांना फायदा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये कुठलीही योजना ह्या फार्मर I D शिवाय मिळणार नाही. तर आपण कुठलीही संकोचित न होता, कुठलीही भीती न बाळगता आपण आपला फार्मर I D आणि शेजाऱ्यांचा व गावातील लोकांचा काढण्यासाठी मदत करावी. तर ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांसाठी फार्मर I D card देणार आहेत आणि हे फार्मर I D कुठं काढावं आणि त्याच्यासाठी लागणारे काय कागदपत्र लागतात या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत ओळखपत्र कार्ड जर आपण जर काढले तर प्रत्येक शेतकऱ्याला हे काढणं खूप अनिवार्य आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्यास ॲग्रीस्टॅक फार्मर I D शेतकरी ओळख क्रमांक या पुढील काळात शेतकऱ्याला पी एम किसान योजना तसेच विमा, नैसर्गिक आपत्ती पीक कर्ज व इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी हे फार्मर I D खूप महत्त्वाची आहे. हे शेतकऱ्यांसाठी ओळखपत्र म्हणून कामाला येणार आहे. तर आपण मी आत्ता सांगितल्याप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना याची कुठलीही माहिती नाही ती शेतकऱ्यांना माहिती पुरवण्याचं काम आपलंच आहे आणि आपलं म्हणूनच हे काम केलं पाहिजे. त्यामुळं आपण सर्व शेतकऱ्यांना माहिती देण्याचं काम करावं आणि इथून पुढच्या जेवढ्या योजना असतील त्या शेतकरी I D म्हणजे शेतकरी फार्मर I D कंप जे काही आपल्याला कोड मिळेल किंवा आपल्याला ओळखपत्र मिळेल किंवा कार्ड मिळेल याच्यावरच होणार आहे. आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि जर काही काही सूचना असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. एवढंच बोलतो. जय हिंद, जय शिवराय.